व्यासपीठाला. माझे नाव मयुरी मल्लीनाथ जायप्पा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शब्द तलवार. आत्ता सरांनी म्हणल्यासारखं कवींसाठी शब्द हेच तलवार असतात, ती शब्द तलवार. कॅन्डल मार्च झाले, पोस्टर झाले, कॅन्डल मार्च झाले, पोस्टर झाले, सारे झाले करून. निर्भया झाली, प्रियंका गेली, आता मोमिताचेही गेले प्राण हरून. निर्भया झाली, प्रियंका गेली, आता मोमिताचेही गेले प्राण हरून. लेखकांचे लिखाण झाले, लेखकांचे लिखाण झाले, मीडियाला विषय मिळाले, तिचे देह मात्र त्रस्ततेने जळाले, तिचे देह मात्र त्रस्ततेने जळाले. उभारी घेतली या प्रकरणांनी, उभारी घेतली या प्रकरणांनी, लोकप्रियतेची हात शेकली अनेकांनी, परंतु जळणारा देह मात्र तिचा होता, परंतु जळणारा देह मात्र तिचा होता. ऐक तुलाही सोडतील का हे भारत माता, ऐक तुलाही सोडतील का हे भारत माता. उपभोगलेली योनी आणि शोषलेले स्तन, उपभोगलेली योनी आणि शोषलेले स्तन, तुला जन्म देणारे आणि तुझ्यासाठीच पाना सोडणारे होते, तुला जन्म देणारे आणि तुझ्यासाठीच पाना सोडणारे होते. हंबरडा फोडणाऱ्या त्या मातृत्वालाही ते सारे आज आहे लाजिरवाणे वाटते, आज आहे लाजिरवाणे वाटते. झाले काहीही तरी उठणारा बोट हा तुझ्याकडेच असेल, झाले काहीही तरी उठणारा बोट हा तुझ्याकडेच असेल. तू घातलेल्या कपड्यातही स्त्रीहीन तूच दिसेल, तू घातलेल्या कपड्यातही स्त्रीहीन तूच दिसेल. आणि वस्त्र पुरविणारा कृष्ण तरी या काळी नाही, आणि वस्त्र पुरविणारा कृष्ण तरी या काळी नाही. आणि उठली जाणारी हात छाटावी तो शिवकाळही हा नाही, तो शिवकाळही हा नाही.
वा वा,
अहो योजनेच्या गरजा नको, अहो योजनेच्या गरजा नाही तिथे. नको आता तुमच्या सुरक्षिततेची आश्वासनं, नको आता तुमच्या सुरक्षतेची आश्वासनं. मीठ डोळे आठव जिजाऊला, मीठ डोळे आठव जिजाऊला, आणि काप एक एक वाट्याला येणाऱ्या यवनाला, आणि काप एक एक वाट्याला येणाऱ्या यवनाला. धन्यवाद.
मयुरीचा सन्मान करण्यासाठी गोळे मॅडम.